अ, शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, खरीप सीझनच्या लागवडी ह्या जवळजवळ आता शेतकऱ्यांच्या संपत आलेल्या आहे. खूप सारे शेतकरी कांद्याला चांगले भाव असल्यामुळे कांद्याचं बियाणं खरेदी करताय, रोप टाकताय, कोणी शेतकरी पेरणी करताय, कोणी रोपं टाकताय, परंतु एक चांगलं बियाणं शेतकऱ्याला मिळत नाहीये किंवा मिळण्यासाठी चौकशी शेतकरी मित्र करताय. तर असंच एक बियाणं मित्रांनो, तर नोवेल सीडचा रुद्रा एन ओ एन एकशे पंधरा नंबर हे जे बियाणं आहे हे शेतकऱ्यांनी दोन एकर पेरणी केलेली आहे. तर त्याचं प्रत्यक्ष जे व्हिडिओ आहे तो आपण आपल्या सर्वांना देतोय. आपल्यासोबत शेतकरी सुद्धा आहे, तर त्यांच्याकडून आपण पूर्ण माहिती घेणार आहोत की त्यांनी ज्यावेळेस दोन एकर पेरलं तर ते किती पेरलं, जर्मिनेशन कसं झालं, रोगराई किंवा आजच्या डेटपर्यंत काय वाटतंय. तर नमस्कार भाऊ, अ, एकदा तुमचा परिचय सांगावा.
नमस्कार. माझं नाव शेखर घुले, राहणार लवगाव, तालुका पैठण, औरंगाबाद, संभाजीनगर.
हां, हं. जिल्हा संभाजीनगर. बरं, तुम्ही आता नोवेल सीडचा जो रुद्रा हा कांदा पेरलेला आहे, किती क्षेत्र पेरलाय?
अं, दोन एकर पेरलेला आहे.
दोन एकर. किती बियाणाला पडलेलं एवढ्या ह्याच्यात लागले?
अं, तीन साडेतीन एक साडेतीन किलो.
साडेतीन किलो बियाणं तुम्ही पेरलेलं आहे.
हं.
हे ट्रॅक्टरनी पेरलं ना?
हो.
ओके. तर पेरल्यानंतर किती दिवसामध्ये उतार झाला आणि ज- उतार कसा वाटतोय?
उतार चांगला आहे.
हम्म.
अं, तीन चार दिवसात दिसायला लागले ते कांदे आणि सात आठ दिवसात म्हणजे पूर्ण निघून आली ती.
ओके. मग कुठला काही रोगराई, पिवळेपणा कुठला काही वाटतंय का तुम्हाला आज जे दरवर्षी तुम्ही बियाणं पेरता समजा कांदा त्यापेक्षा?
हो. नाही नाही, काही रोग वगैरे काहीच नाही.
काहीच नाही.
नाही.
म्हणजे बाकीच्या कांद्याच्या कम्पॅरिझनली बेस्ट आहे, चांगला आहे.
हा, बेस्ट. चांग आजची चांगली क्वालिटी आहे सर.
आजची क्वालिटी कशी वाटतेय? आज आता किती दिवस झाले पेरून?
आज सव्वा महिना झाला असेल जवळपास.
जवळजवळ सव्वा महिना झालाय.
महिना. हं.
तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी हा जो कांदा आहे ट्रॅक्टरनी पेरलाय, दोन एकर क्षेत्रामध्ये साडेतीन किलो बियाणं या ठिकाणी लागलंय, पेरणी केलेला आहे, उतार एकदम बेस्ट झालाय, कुठलीही रोगराई नाहीये, सव्वा महिना आज झालेला आहे. आता गुंडी पकडताना या ठिकाणी रोप आपल्याला दिसतंय. त्यामुळे जर तुम्हाला कांदा जर आता पेरायचा असेल किंवा रोप टाकायचा असेल तर तुम्ही नोवेल सीडचा जो कांदा आहे मित्रांनो, रुद्रा एन ओ एन एकशे पंधरा नंबर, तर याची निवड शंभर टक्के करा. खूप चांगला कांदा बियाणं जे आहे शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून दिलेलं आहे. कुठली जर अडचण असेल मित्रांनो, बियाणं मिळत नसेल तर तुम्ही नोवेल सीडच्या प्रतिनिधीशी कॉन्टॅक्ट करू शकता किंवा माझ्याशी देखील संपर्क हा साधू शकता मित्रांनो. संपूर्ण प्लॉट हा तुम्हाला नक्की दाखवू, जर्मिनेशन कसं झालंय, कशी आहे कंडिशन, शेतकऱ्यांचे मनोगत सुद्धा आपण ऐकलेले आहे. नोवेल सीडचं बियाणं सर्वांना माहिती आहे मित्रांनो, नक्की एक वेळेस टाका आणि उत्पादन चांगलं मिळवा मित्रांनो. धन्यवाद आपल्या सगळ्यांचे.
धन्यवाद.